मंडळी, जुन्या घराकडे येऊचा कारण एक विशेष होता. तर आज कारण होता हळद आमका आज काढूची होती. तर मी आता तर काम पूर्ण करूया आणि नंतर. मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करतोय माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, घराकडनं थेट निघालाय आणि इले जुन्या घराकडे. तर मंडळी, जुन्या घराकडे येऊचा कारण एक विशेष होता. तर आज कारण होता हळद आमका आज काढूची होती. तर मिरगाच्या दिवसात तुम्ही माझ्या पहिले व्लॉग सुरुवात झाली तेव्हा मी हळदीचे म्हणजे कांदे लागवडीचो व्हिडिओ टाकलेला आहे. तर त्याच्यानंतर आज मग आता उन्हाळ्याचे दिवस इलेले असतात, तर ते हळदीचे कांदे असतात ते बाहेर काढूचे असतात. म्हणजे तेका हळद आपल्याक आता या दिवसात लागतात. तर हळद आपल्या जेवणाक लय महत्त्वाची असा. तर कोकणामध्ये असा काय नाही का जा गावत नाही. तर आताची हळद आता बाहेर काढतला. तर आता मग बघूया कसा काय काय केलं जातं आता. तर चला, हा आमचा जुना घर असा. तर आताच्या दिवसात पहिल्यांदा तुमका मिरगाच्या केले तेव्हा हिरवागार दिसत होता. तर ह्या ठिकाणी बघा अशी हळद लावलेली असा. तर हे हळदीचे आता कांदे आता वरती हिरवी पाना काय तुमका दिसायची नाही, कारण की आता उन्हाचे दिवस चालू आले म्हटल्यार. तर ही खणूची आहे पूर्णपणे आणि त्याच्या खाली मग ना असे तेका म्हणजे असे चिकटलेले ना अशा प्रकारे बघा असे कांदे असतात. ते कांद्याक चिकटलेले तेव्हा लागवड केलेली असतात तेव्हा मग ते बाहेर काढूचे असतात. मग ते नंतर मग सुकवायचे वगैरे, कापायचे आणि आणि नंतर मग त्यांची मग हळद केली जातात. तर हा तुमका खणतात कसा ता दाखवते. तर चला खणूया लवकर. तर चला. जमिनीत ना अशा प्रकारे ही हळद असता ती बाहेर काढली जाता. तर खणूची लागता आधी. तर तुम्ही खणलेली तुम्ही बघितलं अशा. तर अख्खी पूर्ण वळ आता जवळपास खणून होईत इलेली असा. तर अशा प्रकारे या बाहेर काढला जाता आणि त्याच्यानंतर मग ते घराकडे नेऊन वेगळे करतला आणि नंतर मग ते कापतला आणि नंतर मग ते सुकत टाकतला. अशा प्रकारे सगळी प्रक्रिया असता. तुमका सगळी प्रक्रिया बघूक भेटतलीच हा. तर आत्ताच जस्ट काढलेले असतात जमिनीत ना. तर आता मग आता जमा करूया आणि नेऊया घराकडे. यंदा बघूक गेलं तर तेवढ्या प्रकारे काय हळद चांगली झाली नाही हा. तर यंदा तेवढा काय खास दिसत नाही, कांदे चांगल्या प्रकारे रिगले नाही जरा. हे बघा अशा प्रकारे काहीतरी असा म्हणजे कोणतरी खाता असा वाटता, म्हणजे हळदी खालसून मुळात ना. तर यंदा काय एवढा चांगला असा नाही, पण आपली मरांदी साधारण हा.
तर आता मग हा बघूया आता काय भेटता किती काय काय आता. मंडळी, फायनली आपलं आता खणूचं काम पूर्ण झालेलं असा. तर आता खणून वगैरे झाला, आता घराक निघाया. तर आता जवळ मस्त जे दोन वळी होते केलेले, ते दोन्हीच्या दोन्ही आता वळी झालेले असतात. तर मग आता जाऊया घराकडे, चला.
आजचा असा दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवसामध्ये म्हणजे ह्यो व्हिडिओ आता म्हणजे 3 दिवसामध्ये डिवाईड करत आहे, कारण की एका दिवसात हळदीचं काम या होत नाही. तर अशा प्रकारे एकाच व्हिडिओमध्ये 3 दिवसात तुमका सगळं सांगते, 3 एक दिवसात आमचं काम होत. तर आताच्या दिवसात आता काय करूचा, आजच्या दिवसामध्ये आमका हळद साफ वगैरे करूची, म्हणजे ती मुळा वगैरे असतात ती जरा कट करून टाकूची असतात. आडायाना मस्तपैकी कट करतला आणि मग ती हळद आणि ह्या मुळा ती वेगळे कर, कारण ते जे मुळाचे कांदे वगैरे आहेत ना ते नंतर मग पुढच्या वर्षासाठी ठेवचे असतात. तर तुम्ही सगळं बघताला. तर चला मग बघूया काय काय करूचं आता.
तर मंडळींनो, अशा प्रकारे हळद ती आता हे का बाजू काढून घेतलेली कालची आहे. तर ती आता जरा म्हणजे बारीक बारीक असतात ते मोडून घ्यायचे आणि नंतर मग उरलेले असतात नंतर कापूचे असतात, त्याची मुळा वगैरे कापून टाकून. तर अशा प्रकारे काम चालू आहे. आई काम करता सध्या हळद. तर मंडळींनो, हे असतात ना कांदे, तर ते ठेवचे असतात, नंतर परत ते लावूक आपण मिरगाच्या वेळेक लावतो तेव्हा. आणि मग ही हळद वापरली जाता, म्हणजे सुकून वगैरे ती हळद जी तयार केली जाते, हे मुळा वगैरे कापायची आणि परत मग नंतर मिरगात लावायची. तर अशा प्रकारे सगळं असता. तर आताचा काम चालू आहे, तर आपण पण वाईट जरा मदत करूया, बघूया. का ह्यो कांदो असताना हळदीचो, तो अशा प्रकारे म्हणजे जी मुळं अशी असतात ना ती कापून टाकूची असतात. आणि मग तो कापून झाल्यानंतर मग तो असं ह्या सगळ्यांनी हे बघा असे असतात ते. तर हे असते ते नंतर मग आपण मिरगाच्या वेळेस मग ते लावचे असतात जमिनीमध्ये. आणि मग बाकीचा उरलेला सगळा तर ह्या ही हळदीची म्हणजे बारीक बारीक त्यांका जे जमिनीत ह्या झाल्यानंतर येतात ना, तर ते हे असतं. हे बघा, तर हे मग नंतर सुकवले वगैरे जातात आणि नंतर मग त्याची हळद कुटली जातात. तर मग बाकीचं आता पुढची प्रक्रिया मग उद्याच्या भागमध्ये बघूया. तर चला.
आजचा असा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसामध्ये आता 2 कामं झालेली, साफ वगैरे करून झालेली असतात आणि साफ केल्यानंतर मग आता तिका वाफ द्यायची असतात. तर मी कॉलेजला गेल्यामुळे आईन वाफ वगैरे देऊन घेतलेले आणि तर ती पण कामं सगळी महत्त्वाची असतात. तर आईन त्या काम करून ठेवलं, त्याच्यामुळे आपल्याला काय व्हिडिओ शूट करूक भेटलो नाही. पण वाफ देऊन झाल्या म्हणजे काय करूचं असतात, तर ती चुलीवर वगैरे ठेवायची हळद जी आपण साफ केलेली असतात ती, आणि गरम पाण्यात ती जराशी अशी उकडायची आणि नंतर मग ती चांगल्या भांड्यात उतरून नंतर मग ती सुकत घालायची. बाकी असा विशेष काय करूचा नसता, पण साधारण वाफ द्यायची असता, कारण की जास्त पण वाफ दिली तर मग नंतर ती काळपट अशी आणि अशी पडता वगैरे असं काय काय असता. तर मग आता तिका वाफ वगैरे देऊन नंतर मग सुकत आहे, सुकत घातलेलं तर तुमका मग आता दाखवते कशा प्रकारे सुकत वगैरे घातलेले असतात. तर चला.
आता तुम्ही बघितलास की आता 2-3 दिवस झाले, तर हळद आमचा हळदीचं काम चालू आहे. तर आता वाफ देऊन झालेली असा. हळदीक आधी वाफ देऊची लागता. तर आता वाफ देऊन आता आम्ही ही कापतला. तर आईन कापूक सुरुवात केला ना, अकडे तुमका दिसताच. तर आता ही कापल्यानंतर मग सुकत टाकतात. तर आधी मग कापूचं काम पूर्ण करूया आणि नंतर मग ती सुकत वगैरे टाकूया. तर अशा
लागता आणि त्याच्यामध्ये ही हळद आता अशी प्रकारे सुकवली जाता. तर आता सुकत घातलेली आहे. तर सुरुवाती कापताना तुम्ही म्हटलं किती हळद आणि किती नाही, पण सुकल्यानंतर एकदम बारीक होता. 1 किलो जवळपास पडत असा साधारण हळद. तर अशा प्रकारे सुकत घातली जातात. आता सुकत टाकलेले असतात, तर त्याच्यानंतर हळद करूक देतला. कसं वाटलं व्लॉग? पूर्ण हळदीचा व्लॉग नक्की बघा आणि तुमच्याकडे कशी वेगळी पद्धत असली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि व्लॉग आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूक विसरा नको. आता भेटाय पुढच्या व्लॉगमध्ये.